टाक ही फुगट टाक, बटारा टाक.
अरे एक एक खा फुगतान मग.
नाही नाही, मला ती फुगलेलीच आवडते बटारा.
बटाटा फुगलेले आवडतात, बायको फुगलेली नाही आवडत.
ऐको फुगली जाडा ढोल नको होतं, जाडा ढोल बटाटे सोल जाडा
मग या जमतंय फुगलेला.
ऐका नको त्या या पत्र.
<laughs> No, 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 no.
Hello guys, तर कसे सर्व मजेत ना? I hope तुम्ही मजेतच राहा. तर गाईज आजचा स्पेशल ब्लॉग यासाठी आहे की आज घराची माझ्या पूर्ण फिटिंग वगैरे झाली, लाईटिंग वगैरे झालेली आहे. तर त्याच्यामधून काही लाईट उरल्या आहेत आणि म्हणजे बॅलन्स आहे, उरल्या म्हणजे अशा उरल्या नाही, जळल्या बिलल्या नाही, बॅलन्स आहेत. आणि काही लाईट आहेत त्या बंद पडल्या, लावल्या आणि डायरेक्ट नुसतं झिकमिक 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 एकदा परत केल्या तरी पुन्हा त्यात झिकमिक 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 झिकमिक. मग त्याचा रिप्लेस करतो आणि वेगळा घेतो, चांगला घेतो जरासा. गरीब आहे म्हणून जरासा साध्या घेतो त्या, आता जरा चांगला घेतोय. दाखव कुठे का लाईट दाखव. बायको जायचं ना?
मग जायचं काय आता आलो विंधनला.
आलो काय? हे बघा या लाईट्स आहेत आणि अजून पण आहेत. तर या लाईट आम्ही परत घेऊन चाललो आणि दुसऱ्या आणणार आहोत. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चालूत आता आपण काम कामोठ्याला काम काम कामोठ्याला कामोठ्याला चालवत, तर तिथून चेंज करून येणार आहोत. तर चला जाऊया, अर्ध्या रस्त्याने आलो आणि आठवण परी ब्लॉग करा करलात नाही बरं. तर चला जाऊया. आणि हो, नक्की माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लवकर दोनशे के गाठायचं आहे आपल्याला. तर चला जाऊया आता कामोठ्याला लाईटा बदलायला. सोबत आहे माझ्या समीक्षा, ही माझी मोठी बाचीच आहे आणि माझी बायको आहे. Bye bye.
Bye bye.
अरे काय बाय बाय, काय ब्लॉग खपवत आहे. चला जाऊया दुकानात. तर काय आता आम्ही दुकानापर्यंत पोहोचलो, गाडी वगैरे पार्क केली ना, आवरा ऊन आहे नाही काय, हुराडलून ना करापलून जल्लून पिवलं घालून नाही एसी मधून उतरलो ना लय बेकार अवस्था होते. जाऊया आपण आता दुकानामध्ये, चेंज करूया पहिला आधी. फायनली गाईज लाईट्स वगैरे घेतल्या, चेंज वगैरे केल्या आणि त्याच्यानं अजून एक्स्ट्रा पण घेतल्या, आवडल्या. बायको बोली यो बल्ब घे तो बल्ब घे, घेतला ना कुठे. चला काम खपला खतम घरी. चला काही छोटासा काम होता तो आपण पूर्ण केला आहे आणि आता आपण घरी निघालो आहोत. गाडी पण तापलेली आहे, फुल तापली फुल. बायको झोपलीच का हास? हाय हाय काचनची दिसते.
हाय हाय.
भूक लागली नाही? घरा काय बनवलंय?
तू नेहमी काय करत आहे, फिरायला आणत जा ना, घरा खावायला जा.
कला बाहेर काय पैसे का पैसे नाही रे माझ्या घरात. यांना काय करते माहिती, चला बोला आज मस्त बाहेर जाऊन खाऊ. काय गेलो घरी, चला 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 घरात जाऊ, घरात जाऊ. <laughs> आता यांना घरा आणले मी. यांना सांगलं काय माहिती आहे, तुम्ही बरोबर चला, मी तुम्हाला खाऊ पिवायला घेईन, मॉलला नेईन. या पटापटे बघ झोपून उठून आल्या तर यांना तशाच घरा आणल्या आली मी. शिव देतो मला पिसा आले माझ्यावर. घरा काय बनवलं कुठे? सुकट बनवलं नाही, मस्त सुकट गरम करा न खा, बाहेर लागेल. <laughs>
तरी आपासने फंटूस मासा दिलं केलं नाही, मुद्दाम सुकट केलं.
हा
मला माहिती आहे घराने खावायला
हा
म्हणून सुकटच केली.
या माझ्यावर डबल गेम झाली आली.
मग
गरम मासा आहे तरी बनवलं, मुद्दाम सुकट बनवली. मी हरामी आहे ना, मी मॉलला नेलं नाही. तुम्ही खा सुकट, मी हम भी खाएंगे तुम भी खाओ सुकट.
ते तुझ्यासाठी केलं, नेवाच नाही म्हणून सुकटच केले.
या, या. आता घरी पोहोचलोय, भरपूर ऊन लागलं ना बायको. सव्वा बारा बाय. चला आता मी पडदा गुड्डी पडदा पडला आहे.
लाव आता
हे बघा काही, हा पडदा इथला आहे ना, हवेने ट्रॅक मधून पडला आहे, तो आता मी लावतोय.
दुसरा काय तो पण लाव.
मी इथला नाही, दोन पडले पडले,
अजून एक असेल कुठेतरी.
एकच आहे इथला,
कसं काय इथं तीन होतं रे.
इथे दोन आहे.
हम्म, एक असेल एक आहे.
फायनली पडदा लावला बाबा एकदा. हवा एवढी येते ना, परत यांचं यांग होता.
उलटी नाही रे. नको बोलू, नको बोलू. फटको काय
न्यू मेंबर ऍडेड, लावा ताकद.
ये चॉकलेट पण येते ना आता कसं फारायला लागलं नाही,
काय
फारायला लागलं. एकच साईड फार
अरे अरे हा
अडकतंय सगळं.
इथे
जास्त मोकळं
तिथं उचल उचल.
काय वाटतंय?
चल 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 चला.
थांब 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 थांब. बाजूला.
चल.
काय जाते तुझी?
ते काय घर आहे तुला?
कशी काय?
ते काय तो तो तुझ्या असा तिथे. पळा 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 पळा.
<laughs> No, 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 no.
ये ना आकडे येतात नंबर.
टीव्ही टीव्ही चुप चुप राहा.
तर गाईज फायनली आम्ही आणली आता वॉशिंग मशीन.
इकडे बघ, इकडे बघ.
बरेच दिवसानंतर लावायची बाकी होती. या काय A L C D D V D.
टीव्ही TV TV कसा कसा चिकू दाखव.
एकदा एकदा बाय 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 इकडे बघ.
टीव्ही इथं.
दाखव, लावा लावा. आ आता तुम्ही बघत आहात आज तक चॅनल एक पाऊल पुढे. आ
I B N Lokmat.
आवडली कुठे?
याच्या हँडवॉश का?
हॅलो हॅलो
मग
बापा बापा गुड्डी काय काय आणलास मार्केटमधून?
डब्बा येतो.
अ काय काय आणलं अजून?
हा डब्बा आणलं. अजून लाईट लाईट सतत जाते रे.
अजून लाईट सध्या जाते म्हणून पंखा
हा मस्त
भारी भारी एकदम भारी. अजून काय?
बस.
बाबा बाबा कधी आणलास या बालद्या वगैरे कधी काय कधी
पाहिजे होतं तर काय करशील?
नवीन संसार,
बराच आणला. नवीन संसार काय मम्मी?
नवीन संसार, नवीन संसार.
नवीन संसार नाही, नवीन संसार सगळा नवीन नवीन आणायला लागलाय. पाक हिस्सा खाली झालं नाही कुठे
काय बाजारच आणलं
असं आहे का? शंभर शंभर
सौ रुपया सौ रुपया.
अरे वा, तुझं काय चाललंय का?
हात दुखतोय.
आला, शाबास शाबास, आदू आदू,
तुला
शाबास. चाललंय. कुत्र्याला ठोकून पडली. आया आया, बिचारी बिचारी मार्केटला गेली आणि येताना कुत्रा पाय पडला. कुत्र्याने कार घेतला, डायरेक्ट कुत्र्याच्या अंगावर पडली. आया आया,
मामा हे बघ तुझी डास.
कुत्र्याच्या अंगावर पडली.
मामा.
आंबे खाऊन खाऊन डास सुटली बघा. काही पद्धत आहे, ज- जशी काही जेवायला बसली चहा पिते. आता ही बटाटा घेतली न खावाला आवरी, काय पद्धत आहे? टाक ही फुगट टाक, बटाटा टाक.
अरे एक एक खा, फुगतान मग.
काय नाही, मला ती फुगलेलीच आवडते बटाटा.
बटाटा फुगलेला आवडत, बायको फुगलेला नाही आवडत.
ऐको फुगली, जाडा ढोल नको, जाडा ढोल बटाटे सोल जाडा
मग या जमतंय फुगलेला.
ऐका नको त्या या पद्धत पाठीची. चहा पिवायची पद्धत आहे काय जेवायची पद्धत आहे रे देवा? देवाला तरी घाबर जाडे. हं?
बर्गर घेईल वडापाव नाही. बर्गर भारी.
अरे गुड्डी, कंपाचा आवरा कधी चहा पिताय इकडे बघ कधी बाबा.
टंपा टंपा. अरे मग काय खाऊनच देस नाही.
तुला झाला काय? वरण नाही.
तिला कोणी काय केलं नाही. ये पापडी पाहिजे तुला पापडी.
टाक टाक टाक, बापरे, टाक त्या खावल.
बस.
बटाटा जाडांबा बघितला किती खाल्ला. तर गाईज, आजचा व्लॉग मी येथेच एंड करतोय. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग मी येथेच एंड करतोय, डबल बोलू. तर बाय बाय आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सपोर्ट करा, कारण लवकर दोनशे के करायचे आहेत आपल्याला. Bye bye.